हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. Shri Swami Samarth. गुरुवार 21 तारखेला येत आहे gurupushyamrut. gurupushyamrut तुम्हाला माहितीच असेल, खूप लाभदायी असा ह्या एक मुहूर्त असतो आणि ह्या मुहूर्तामध्ये जर का तुम्ही 12 वातींची ही सेवा केली तर तुम्हाला याचे खूप चांगले अनुभव येतील. आणि विशेष म्हणजे बऱ्याचशा लोकांनी ही सेवा केलेली आहे आणि त्या लोकांना त्याचे अनुभव देखील आले आहेत. तर ही 12 वातींची सेवा कशी करायची हे समजण्याच्या आधी जाणून घेऊया पुष्यामृत मुहूर्ताबद्दल. तर गुरुवारच्या दिवशी जो पुष्यामृत नक्षत्र येत असतो आणि तो गुरुवारला आला तर त्या दिवशी gurupushyamrut मुहूर्त असा होत असतो. आणि त्या दिवशी जर का तुम्ही ह्या काही अशा विशेष सेवा तेव्हापासून तो 24 दिवसापर्यंत करायच्या असतात, त्या जर का तुम्ही केल्या तर त्याचा तुम्हाला खूप म्हणजे खूप सुंदर अनुभव येत असतो. गुरुवारच्या दिवशी आपण आपल्या गुरुची सेवा करत असतो आणि गुरुची आज्ञा घेऊन गुरुची सेवा केल्याने आणि गुरुची प्रार्थना करून जर का आपण ही सेवा केली तर याचा आपल्याला विशेष लाभ होत असतो. gurupushyamrut मुहूर्तावरती बरेचसे लोक हे सोन्याचे दागिने किंवा छोटीशी सोन्याची वस्तू खरेदी करत असतात. असं म्हटलं जातं की गुरुपुष्यामृतच्या योगावरती जर का एखाद्या व्यक्तीने सोनं खरेदी केलं, जास्त नाही थोडंसं किंवा म्हणजे जशी त्याची परिस्थिती असली त्यानुसार त्याने सोनं खरेदी केलं तर त्या मुहूर्तावरती खरेदी केलेल्या सोन्याला मोडण्याची कधीच वेळ येत नाही. म्हणजे ते सोनं तसं न तसं राहते आणि त्या सोन्यामध्ये वाढ होत असते. म्हणजे एखाद्या वेळेस ह्या महिन्यात आपण 1 ग्राम घेतलंय तर पुढच्या वेळेस आपल्याला परत दुसरं घरामध्ये सोनं येते, आपल्याला मोडण्याची वेळ येत नाही. म्हणजे आपली जी आर्थिक परिस्थिती आहे ती कधीच खराब होत नाही. आणि विशेष म्हणजे त्या दिवशी जर का आपण 12 वातीची ही सेवा केली तर त्याचा खूप सुंदर असा आपल्याला अनुभव येत असतो. तर 12 वातीची सेवा ही कशी करायची असते आणि 12 वातीच्या जी सेवा आहे गुरुपुष्यामृताची त्याच्याकरता नियम काय असतात आणि कोण कोण व्यक्ती याला करू शकतात तर त्याविषयी आपण बोलूया. जास्त काही लागणार नाही, तर चांदीचा दिवा लागेल आणि आपल्याला फुलवात लागतील. फुलवात आपल्याला एकूण म्हणजे पूर्ण 24 दिवसाची ही सेवा आहे तर तुम्हाला 156 सारख्या फुलवात लागतील, पण तुम्ही जास्तच बनवून ठेवा. आणि त्या कशामध्ये प्रज्वलित करायच्या तर गाईचं तूप याला लागेल, शुद्ध देशी गाईचं तूप म्हणजे देशी घी, साजूक तूप हे आपल्याला लागेल, पण ते गाईचंच, म्हशीचं तूप घ्यायचं नाही, गाईच्या तुपामध्येच ही सेवा करायची आहे. आपल्याला प्रत्येक दिवशी वेगळी वेगळी वात लागेल, म्हणजे फुलवात, आणि ती कशी घ्यायची याचा क्रम मी तुम्हाला सांगेल. पण त्यासाठी आपल्याला आधी जो चांदीचा दिवा लागणार आहे, तर बऱ्याचशा लोकांना आता असा प्रश्न येत असेल मनात, आमच्या घरात चांदीचा दिवा नाही तर आम्ही काय करायचे? चांदीचा दिवा नसला तर हरकत नाही, शेवटी भाव महत्त्वाचा असतो. तुमच्या घरामध्ये पितळाचा दिवा असेल तोही चालेल, तुमच्या घरामध्ये मातीचा म्हणजे पंती असली तरी ते देखील चालेल. तिला साफ करून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि दिवा तुम्ही रोज धुवू शकतात पूजा करताना. पण ज्या वेळेस तुम्ही जेव्हा जो फुलवात आहे ती प्रज्वलित करणार आणि त्याच्यावरती जी सेवा घेणार आणि त्यानंतर पूर्ण जी फुलवात असते ते जळून जाते आणि नंतर ते काळं काळं त्याचं फुलवातीचं जे गुल असतं ना ते असतं ना ते सांभाळून ठेवायचं. रोज तुम्हाला ते करायचं आहे, ते सांभाळून ठेवायचं आहे. तर त्याचं काय करायचं ते मी नंतर तुम्हाला शेवटच्या याच्यामध्ये सांगते काय करायचं आहे. पूर्ण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगते तुम्हाला त्या वातीचं काय करायचं आहे. तर तुम्हाला लागणार आहे साजूक तूप, तुम्हाला लागणार आहे फुलवात, चांदीचा दिवा असला तर चांदीचा, चांदीचा नसल्यास तुम्ही पंती घेऊ शकता किंवा पितळी दिवाही तुम्ही घेऊ शकता. नियम काय आहे? नियम असे, परान्य तुम्हाला चालणार नाही, नॉनव्हेज तुम्हाला खाता येणार नाही आणि विशेष म्हणजे ज्यांना मासिक अडचण असेल त्यांना देखील ही सेवा करता येणार नाही. एखाद्या व्यक्तीला सेवा करायची आहे ह्या गुरुवारपासून, पण त्यांना अडचण आली आहे, मासिक अडचण, विरधी सूतक जे काही आहे, जी काही अडचण आली आहे, ते लोक ही सेवा करू शकत नाही. तर त्यांनी केव्हा करायचं? तर जेव्हा कधी पुढे हे मुहूर्त येईल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकतात. आता 21 तारखेला ही सेवा तुम्हाला केव्हा करायची आहे? तर 21 तारखेला सूर्योदयापासून, म्हणजे जेव्हा सूर्य उगवणार आहे तेव्हापासून तर रात्रीच्या 12 वाजतापर्यंतचा गुरुपुष्यामृतचा ह्या मुहूर्त आहे. तर पूर्ण दिवसामध्ये तुम्ही केव्हाही ही सेवा करू शकता. पण एक वस्तू नक्की करा, जेव्हा तुम्ही ही सेवा सुरू करणार आहे, म्हणजे एखाद्या वेळेस तुम्हाला सकाळी वेळ भेटत असेल की तुम्ही सकाळी सर्व काम आवरून ती सेवा करू शकता, तर तुम्ही तेच वेळ ठेवा, कारण आपल्याला तेव्हा जेव्हा आपण फुलवात प्रज्वलित करू तेव्हा आपल्याला काही सेवा करायच्या आहे. त्याआधी तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि तुम्ही स्वामीची सेवा करतच असणार तर तुम्हाला माहिती आहे स्वामींना आपण प्रार्थना कशी करतो. तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे तर तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा तुम्ही स्वामींना प्रार्थना करून सुद्धा ही सेवा चालू करू शकतात. संकल्पयुक्त करायची असली तर तुम्हाला स्वामींना नारळ आणि खडीसाखर ठेवावी लागेल. तुमची काय इच्छा आहे त्या इच्छाबद्दल तुम्हाला संकल्प घ्यावा लागेल आणि त्यानंतर मग तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता. पण विशेष करून एक वस्तूचा ध्यान द्या, तुम्हाला नॉनव्हेज चालणार नाही.
तुम्हाला परान्न चालणार नाही. परान्न ह्यासाठी चालणार नाही कारण आपण परान्न ग्रहण केलं तर आपली जी सेवा असते ती आपल्याला लागू होत नाही आणि ज्या व्यक्तीच्या घरी आपण अन्न ग्रहण करतो त्याला ती सर्व सेवा पावत असते. तर कधीच परान्न खाऊ नये. एखादा व्यक्ती स्वामी सेवा करत असला त्यांनी सहसा परान्न हे टाळावं, परान्न जास्त खायचं नाही. आता वळूया आपल्या सेवेकडे. तुम्हाला नॉनव्हेजविषयी मी सांगितलं ते तुम्हाला चालणार नाही, तर ते तुम्हाला पूर्णपणे स्टॉप करायचं आहे. आणि दुसरं, 24 दिवसाची ही सेवा आहे आणि एखाद्या ताई असं म्हणतील की मला माहेरी जायचं आहे किंवा कुठे जाण्याची अडचण येऊन गेली, तर तुम्हाला जायचं असलं तरी जेव्हा तुमचा सेवाचा टाईम आहे, एखाद्या वेळेस तुम्ही संध्याकाळची सेवा नक्की केली आहे तर तुम्हाला त्या टायमाच्या आधी येऊन जायचं आहे, मध्ये गॅप करायचा नाही. आणि ज्यांनी सेवा चालू केल्या 21 तारखेपासून, ह्या गुरुवारपासून सेवा ज्यांनी चालू केल्या आणि त्यांच्या 4 दिवसांनी म्हणा, 5 दिवसांनी म्हणा किंवा 8 दिवसांनी म्हणा त्यांना अडचण आली, म्हणजे मासिक अडचण, म्हणजे त्या मासिक अडचणच्या कारण सेवा करू शकल्या नाही. तर जसं तुम्ही पहिल्या दिवशी केली, दुसऱ्या दिवशी केली, तिसऱ्या दिवशी केली आणि चौथ्या दिवशी केली, पाचव्या दिवशी तुम्हाला अडचण आली तर ते तुम्ही लक्षात ठेवा आणि पाचव्या दिवसापासून ती सेवा तुम्ही तिथेच थांबवा. आणि जोपर्यंत तुम्हाला 5 किंवा 7, 6 दिवस किंवा 7 दिवस तुम्ही जितके दिवस पाडत असतात, म्हणजे जितके दिवस तुम्ही घरामध्ये पूजा करत नाही तितके दिवस तुम्ही ते सेवा करू नका. त्यानंतर जर का 4 दिवसानंतर तुम्हाला ही अडचण आली होती तर याच्या पुढची सेवा तुम्ही 5व्या दिवसापासून कंटिन्यू करा, पहिल्या दिवसापासून करण्याची गरज नाही. चला तर वळूया सेवा कशी करायची त्या विषयावरती. बघा, त्याच्याकरता आपल्याला लागणार आहे ही बघा, ही अशी फुलवात लागणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगते आपल्याला ह्या फुलवात किती लागतील. तर आता पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी मी पहिली फुलवात घेतली. मी तुम्हाला करून नाही दाखवत, पण तुम्ही लक्षात घेऊन घ्या. ही फुलवात घेतली, याला तुपामध्ये आपल्याला भिजवून ठेवायची आहे. तूप घ्यायचं आहे, तूप थोडं जास्तच घ्यायचं कारण आपण त्याच्यामध्ये सेवा करणार आहोत. तर तुपामध्ये आपल्याला ही फुलवात बुडवायची आहे आणि ही दिव्यामध्ये प्रज्वलित करायची आहे. जो दिवा तुम्ही घेणार आहे तोच दिवा तुम्हाला पूर्णपणे 24 दिवसापर्यंत घ्यायचा आहे, दिवा पण बदलायचा नाही. आणि फुलवात तुम्ही दिव्यामध्ये ठेवली, फुलवात प्रज्वलित केली की मी तुम्हाला सेवा सांगेल, त्या सेवा तुम्हाला करायच्या आहे, बरोबर आहे. आणि तोपर्यंत ह्या दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे असं तूप तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचं. तूप हे गाईचंच असावं, बरोबर. त्यानंतर तुम्ही दिवा ह्या विझला, त्याच्यानंतर विझल्यानंतर हे काळं जे उरलं असतं ना कापसाचं, ते तुम्ही साईडमध्ये उचलून ठेवा. ही झाली तुमची पहिल्या दिवसाची सेवा. आता आला तुमचा दुसरा दिवस. तर तुम्हाला दुसऱ्या दिवसाला काय करायचे आहे, दुसऱ्या दिवसाला तुम्हाला 2 फुलवात घ्यायच्या आहे, म्हणजे तुम्हाला 2 फुलवात प्रज्वलित करायचे आहे. ही एक आणि ही एक, अशा तुम्हाला अशा तुम्हाला 2 फुलवाती ह्या प्रज्वलित करायच्या आहे आणि त्याच्यावरती सेवा घ्यायची आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला 3 फुलवात करायच्या आहे. असेच तुम्हाला चौथ्या दिवशी 4 फुलवात, पाचव्या दिवशी 5 फुलवात, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी 7, आठव्या दिवशी 8, नवव्या दिवशी 9, दहाव्या दिवशी 10, अकराव्या दिवशी 11 आणि 12व्या दिवशी 12. परत 13वा जो दिवस येईल तेव्हा देखील तुम्हाला 12च घ्यायचे आहे आणि मग त्याच्यानंतरच्या 14व्या दिवशी तुम्हाला 11 घ्यायचे आहे. म्हणजे उतरता क्रम आणि चढता क्रम असं करायचं आहे. 12, मग 11, मग त्याच्यानंतर 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 असं तुम्हाला करायचं आहे. तर अशा रीते तुम्हाला हे फुलवात प्रज्वलित करायची आहे. ही खूप प्रभावी सेवा आहे आणि बऱ्याचशा लोकांनी ही सेवा केलीच असेल, याचा खूप सुंदर असा अनुभव प्रत्येक व्यक्तीला येत असतो. तुमची आर्थिक परिस्थिती कमजोर असली, तुम्ही माता लक्ष्मीला प्रार्थना करा आणि ही सेवा तुम्ही चालू करा, तुम्हाला याचे खूप अनुभव येतील. आता याच्यावरती तुम्हाला सेवा काय करायची आहे, जेव्हा मी ही एक फुलवात प्रज्वलित केली तेव्हा मला करायच्या आहे सेवा, त्या मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्तवन घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला संस्कृतमध्ये येत असेल तर संस्कृतमध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला संस्कृतमध्ये येत नसेल तर तुम्ही मराठीमध्ये सुद्धा व्यंकटेश स्तोत्र घेऊ शकता. फलश्रुती पण आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे श्रीसूक्त. श्रीसूक्तसुद्धा तुम्ही संस्कृतमध्ये घेतच असणार, जे स्वामी सेवेकरी आहे त्यांना तर संस्कृतमध्ये येतच असेल, तर संस्कृतमध्ये तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि फलश्रुती देखील तुम्हाला म्हणायची आहे. त्यानंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र ह्या 16 वेळेस घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र ह्या पण 16 वेळेस घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कुबेर मंत्र ह्या सुद्धा 16 वेळेस घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळेस नवार्णव मंत्र घ्यायचा आहे. हे बघा, मी तुम्हाला सांगत आहे, तुम्हाला थोडंसं टेन्शन येत असेल ज्यांनी ही सेवा केलेली नाही आहे त्यांना की किती वेळ लागेल. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्ण मंत्र काहीच वेळ लागत नाही 16 वेळा म्हणायला. आणि व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये जर का तुम्ही म्हटलं ते अगदी 2 किंवा 3 मिनिटातच होऊन जातं. आणि श्रीसूक्त पण तसंच. आणि विशेष म्हणजे तुम्हाला ही सेवा करायची आहे तर याचा अर्थ असा नाही की एकदम फटाफट करून साईडमध्ये होऊन जायचं. खूप श्रद्धेने, खूप भावाने ही सेवा करा. खूप महत्त्वाची अशी सेवा असते ना, लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा असते. तुम्हाला ह्या सेवेचा खूप सुंदर असा अनुभव येईलच, मला माहिती आहे. फक्त तुम्ही श्रद्धा ठेवून ही सेवा करा, तुमच्या विश्वासाने तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला याचा खूप सुंदर असा अनुभव येईल. त्यानंतर तुमचे पूर्ण 24 दिवस झाले की त्यानंतर ह्या पूर्ण प्रज्वलित केलेल्या ज्या फुलवाती आहे तुमच्याजवळ असतील त्याचं तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करून द्यायचं.
आणि बघा, तुम्हाला 16 दिवसाच्या आतच काही ना काही अनुभव येईलच. आणि लक्ष्मीप्राप्तीची खूप विशेष अशी ही सेवा आहे. आणि लक्ष्मीप्राप्ती म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही रातोरात करोडपती होऊन जाणार, पण तुमच्या घरामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद राहील, तुम्हाला संतती प्राप्त होईल, तुम्हाला धन समृद्धी प्राप्त होईल, तुमच्या घरामध्ये शांतता राहील, तुमच्या घरामध्ये वादविवाद होणार नाही. आणि एखादे असे काही कार्य असतात की जे आपण करत असतो, कोणतं तरी काम तुम्ही हातामध्ये घेतलं आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की ह्या कामामध्ये मला यश मिळणार आहे, पण बऱ्याच वेळा त्याचं आपल्याला अपयश मिळतं. तर असे तुमचे काही कामं की तुम्हाला असं वाटते हे होऊ शकत नाही, असे कामं देखील तुमचे होतील. बऱ्याचशा लोकांना नोकरी ह्या सेवेमध्ये प्राप्त होत असते. तर तुम्ही ही सेवा करा आणि खूप मनाने आणि स्वामींना प्रार्थना करून करा. एक आहे, जर का तुम्ही पॉझिटिव्ह विचार करून ही सेवा केली तर याचा तुम्हाला अनुभव येईलच, पण तुम्ही निगेटिव्ह होऊन जर का ही सेवा केली की होतं की नाही असा प्रश्न तुम्हाला आला तर तुम्हाला याचा अनुभव नाही येणार. तर शक्यतो मनाने ही सेवा करा आणि स्वामींना प्रार्थना करून ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला याचा खूप सुंदर असा अनुभव येईल. तर छोटीशी ही सेवा होती पण खूप महत्त्वाची सेवा आहे. मी देखील ही सेवा करणार आहे आणि तुम्हाला ह्या सेवेच्या अनुसार आलेला एखादा अनुभव तुमचा तुम्ही ह्या चॅनलवरती शेअर करू शकता. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.